नमस्कार मित्रांनो, मी सकाळी व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलं होतं की मला हिंदकेसरी बकासूरचा पैरा माहिती पडल्यास मी संध्याकाळी नक्कीच व्हिडिओ घेऊन येईल. त्याआधी मित्रांनो, रणजित निंबाळकर सरांचा आदत किंग सुंदर आणि हिंदकेसरी सर्जाची मी व्हिडिओ अपलोड केली आहे, तुम्ही नक्कीच माझ्या चॅनलवर जाऊन बघू शकता. तर मित्रांनो, उद्या दोन ठिकाणी मोठी मैदानं आहेत, एक म्हणजे बत्तीस शिराळा मैदान आणि दुसरं म्हणजे चोराडे मैदान. तर मित्रांनो, आपला हिंदकेसरी बकासूर नक्की कोणत्या मैदानात येईल? तर माझ्या माहितीनुसार आपला बकासूर बत्तीस शिराळा मैदानात किंवा चोराडे मैदानात सुद्धा असू शकतो मित्रांनो, पण जास्त करून बत्तीस शिराळा मैदानात येणार आहे. आता हिंदकेसरी बकासूर मैदानात येणार म्हटल्यावर सर्वांचा उत्सुकतेचा प्रश्न म्हणजे आपला लाडका हिंदकेसरी बकासूरचा पैरा कोणासोबत? तर हिंदकेसरी बकासूरचा पैरा आहे दैवत गोवेकर यांचा फाजीलराव सोबत. जर फाजीलराव नसल्यास तांबवेकरांचा सर्जासुद्धा असू शकतो मित्रांनो. पण माझ्या माहितीनुसार, अंदाजानुसार उद्या आपला हिंदकेसरी बकासूर आणि फाजीलराव ही जोडी आपल्याला उद्या पलताना दिसू शकते. मी सकाळीच म्हटलं होतं की आपला हिंदकेसरी बकासूर कमबॅक करणार आहे आणि टॉप नंदीसोबत पैरा करणार आहे. तर मित्रांनो, उद्या फाजीलराव आणि बकासूर ही जोडी आपल्याला पलताना दिसू शकते. जरी माझी अपडेट आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.